आजच्या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री पांडव आणि द्रौपदीचा अज्ञातवास व्यक्त करत आहे. ज्यावेळेस हे सगळेजण अज्ञातवासात होते तेव्हा राजा विराटाच्या घरचा एक प्रसंग या जात्यावरच्या ओवीमधून व्यक्त होतो आहे. राजा इराटाच्या घरी धुरपता काढी शेण, आला मरणाचा पाया कीचकाचं गेलं मन. राजा इराटाच्या घरी धुरपता करी ताक, पाच पांडव सोडून सर्वे माझे मायबाप. हस्तिनापुराच्या सुख आणि वैभवात लोळणारे पाचही पांडव आणि द्रौपदीला दुर्योधनाच्या कुनीतीमुळे ज्यावेळेस अज्ञातवास सहन करावा लागला तेव्हा राजा विराटाच्या घरी द्रौपदीला दासीची कामे करावी लागत. परंतु त्या ठिकाणी कीचकाने ज्यावेळेस द्रौपदीशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आता याचे मरण मात्र निश्चित आहे हे तिने व्यक्त केले आहे. कारण द्रौपदी ही पाच पांडवांव्यतिरिक्त सर्वांविषयी आदरभाव ठेवत असे. तिच्या मनात कुठल्याही प्रकारचा कुविचार हा कधी येत नव्हता. अशा प्रकारचे मनोगत या ओवीमधून ही स्त्री व्यक्त करताना दिसते.